नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील चौऱ्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात आठशे शहात्तर ते आठशे पंच्याऐंशी एकूण दहा नावं आहेत. विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः. या श्लोकातलं पहिलं नाव विहाय सगतिः. विहायस म्हणजे आकाश. विहाय सगती म्हणजे आकाशही ज्याच्यामध्ये लीन होते किंवा आकाश हे ज्याचे आश्रयस्थान आहे असा सूर्य ही परमात्म्याची विभूती आहे. त्याच्या तेजाचा प्रत्यय आपण दररोज घेतो. अग्नी विद्युत रूप तेजही विहाय सगतीच आहे. दुसरं नाव ज्योतिः. द्योतते इति ज्योतिः. स्वयंप्रकाशमान असे तेज म्हणजे ज्योती. परमात्मा स्वतः तेजोमय आहे, म्हणून जेथे जेथे प्रकाश आहे, तेज आहे, तेथे भगवंताची विभूती आहे. सूर्य, चंद्र, अग्नी, विद्युत हे सर्व तेजोमय आहेत ते परमात्मा ज्योतीच्या प्रकाशानेच. तसाच ज्ञानाचाही प्रकाश आहे. हा ज्योती या नावाचा अर्थ. तिसरं नाव सुरुची. हे रुची शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक तेज ज्योती आणि दुसरा अर्थ रुची म्हणजे आवड. ज्याचे तेज किंवा कांती चांगली आहे, जो तेजस्वी आहे असा. सत चित आनंदरूप ज्ञानरूप असे त्याचे तेज आहे किंवा ज्याची आवड उत्तम प्रकारची आहे असा. असे त्याचे बाह्यरूप असले तरी अंतरंग विरक्त आहे. हा सुरुची या नावाचा अर्थ. चौथं नाव हुतभुक. हुत म्हणजे हवन केलेले आणि भुक म्हणजे भक्षण करणारा. अग्नीत हवन केले जाते म्हणून हुतभुक ही अग्निरूप विभूती आहे.
देवतांना उद्देशून केलेल्या यज्ञात हवीरद्रव्याचे हवन करतात. यज्ञातील हवीरभाग अग्निमुखाने देवतांना पोचवतात, ते सर्व विष्णूपर्यंत पोचते, म्हणून हुतभुक हे परमात्म्याचे नाव. पाचवं नाव विभुः. विभुः म्हणजे सर्वव्यापक, जो सर्वत्र सर्व काळी असतो तो विभू. काळाच्या कोणत्याही मर्यादा त्याला लागू पडत नाहीत, तो अनादि अनंत आहे. सहावं नाव रविः. रवी म्हणजे सूर्य ही विभूती किंवा रवी म्हणजे रसाचे ग्रहण करणारा. सूर्याकडून जलाशयातून जेवढे पाणी शोषले जाते त्याच्या अनंत पटीने पर्जन्य रूपाने पाणी दिले जाते. सूर्याच्या या गुणधर्मामुळे रवी हे परमात्म्याचे नाव. सातवं नाव विरोचनः. विरोचन म्हणजे जो विविध प्रकारे शोभून दिसतो, रोचक दिसतो तो. हे विश्व विविधतेने शोभून दिसते. या विविधतेत सौंदर्य आहे म्हणून तो विरोचन. सूर्याचे तेज, चंद्राची आल्हादकता, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी आकाशात होणारी रंगांची उधळण, वनस्पती, जलाशय या सगळ्यात सौंदर्याची उधळण आहे. त्या प्रत्येकात भगवंताचे अस्तित्व आहे म्हणून तो विरोचन. आठवं नाव सूर्यः. सौंदर्याला जन्म देणारा म्हणून सूर्य हे नाव. सूर्य तेजोमय आहे. सृष्टी निर्माण करणारी, ऐश्वर्य वैभव देणारी अशी ही विभूती आहे. नववं नाव सविता. मूळ शब्द सवितृ. या श्लोकात रवी, सूर्य आणि सविता ही तिन्ही नावं समानार्थी असली तरी त्यांच्या गुणविशेषात थोडा फरक आहे. सविता म्हणजे जन्म देणारा. सूर्यामध्ये असलेले तेज, चैतन्य, ऊर्जा ही सर्व सजीव सृष्टीत चेतना निर्माण करते आणि या चेतनेपासूनच विश्वाची निर्मिती होते, म्हणून सूर्याच्या अंतर्यामी असलेल्या भगवंताला सविता असे संबोधलेले आहे. दहावं शेवटचं नाव रविलोचनः.
सूर्य हा ज्याचा डोळा आहे, सूर्य म्हणजे भगवंताचे नेत्र. सूर्य उगवला की सर्वत्र प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशात सर्व दिसायला लागते, म्हणून रविलोचन हे नाव. या भागात चौऱ्याण्णव्या श्लोकातल्या विहाय सगती ज्योती सुरुची हुतभुक विभू रवी विरोचन सूर्य सविता आणि रविलोचन या एकूण दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.